अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
811, 51, 60 रुपये, 900, 911, 1 1, 1 11, 1100, 1100, अरे 11, 51, अरे 51, 11 60, 1200, 12 गंगावे.
हा.
51, 1700, 17 11, 11, 17 11,
11. मला किसको ऑर्डर में मेरे को दो
1300, 13 11,
पहिले वकल पुढून गेला.
13 51, 1400, 14 11, 11, 14 11, 14 11.
कोणतं वकल चालू?
911 अमर 1411 अमर कांगडे दोन.
दोन्ही पण. हा, ओके.
51, 60 रुपये, 760, 760, 800, 800, 800, 800 का रे बापरे. 1500, 11, 2 आले, 11, 2200, 11, 2200, 11, 51, 2300, 23 11, 11, 23 11, 51, 51, 30 भाऊ, 23 51, 23 51 मार्कू. अरे काय आलं? ए सुरज, आवाज वाला, आवाज. 11, 600, 600, 611, 700, 700 ST. 800, 800, 800, 811, 900, 911, 1 R 1, 1 R 1, 1 घेवडे, 1 R 1, 1 R माऊली, 1 R 1, 1 R रहीम. 1100, 11, 1200, 11, 1300, 11, 1400, 1400, 14 भाऊ, 1400, 11, 51, 1500, 15 11, 51, 15 51, 15 51 पाटील. 11, 51, 1100, 11 11, 11, 51, 1200, 1200, 1200, 1200 कुमकर, 1200, 12 51, 12 51, 12 कुमकर.
टाक चाले.
1300, 1300, 13 कुमकर. 600, 1 R 1100, 1100, 1100, 11 का रे 1100, 1, 1 R 1, 1 R 1, 800, 800, 811, 51, 60 रुपये, 900, 911, 51, 951 खंडे मामा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.